नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अजितदादांना आणखीन एक मोठा धक्का, जयंत पाटलांनी केला करेक्ट कार्यक्रम. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपली असून आता विधानसभा निवडणुकीचे वारे सध्या वाहू लागले आहेत. अशातच आगामी विधानसभेची अद्याप घोषणा झाली नसली तरी पुढील विधानसभेसाठी सर्व पक्षांनी आपापली कंबर कसून राजकीयदृष्ट्या सर्वांगाने जुळवाजुळव सुरू केली आहे. अशातच एक महत्त्वाची घडामोड समोर आल्याचं दिसून येत आहे. sharad pawar गटाचे आमदार जयंत पाटील यांनी आज ajit pawar यांच्या गटातील सईताई यांची भेट घेतल्याने चर्चेला उधाण आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिवंगत माजी आमदार प्रकाश डहाके यांच्या कुटुंबाची भेट घेतली आहे. दिवंगत माजी आमदार प्रकाश डहाके यांच्या पत्नी कारंजा बाजार समितीच्या सभापती असून मंत्री दिलीप वळसे पाटील डहाके परिवाराचे जावई आहेत. त्या सध्या राष्ट्रवादी ajit pawar गटात आहेत. आता जयंत पाटील यांनी त्यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. मात्र आज दिवंगत माजी आमदार प्रकाश डहाके यांची जयंती म्हणजे तिसरे वर्ष श्राद्ध असून त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी आलो होतो असं जयंत पाटील यांनी सांगितलं. कारंजा विधानसभेची जागा आम्ही पूर्वीपासून लढत आलो आहोत. राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या युतीमध्ये ही जागा आम्ही लढलो, त्यामुळे ही जागा शक्यतोवर आम्हीच लढू असे सूचक विधान जयंत पाटील यांनी केलं. तर डहाके कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी देणार का असे पत्रकारांनी विचारले असता त्यावर आत्ताच बोलणे योग्य नाही असं जयंत पाटील यांनी सांगितलं. मात्र त्यांनी डहाके कुटुंबाची घेतलेली भेट आज जिल्ह्यात चर्चेचा विषय बनले आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.